प्रभू श्री रामाच्या नामाच्या गजराने दुमदुमली औदुंबर नगरी उमरखेड. पुरुषोत्तम प्रभू श्री राम नवमीनिमित्त उमरखेड शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रात श्रीराम मित्र मंडळ, श्रीराम आरती मंडळ, श्रीराम जन्मोत्सव समिती, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद दुर्ग वाहिनी, शिवप्रतिष्ठान मंडळ यासह विविध मंडळांनी या शोभायात्रेत सहभाग घेतला होता. या शोभायात्रेत विविध प्रकारच्या झाक्यासह सहभाग नोंदविला होता. यामध्ये दर्यापूर येथील साहसी खेळाचे पथक, हलगी पथक, अघोरी मूर्ती झाकी, ढोल पथक, झांज पथक, घोडा पालखी रथ, रथामध्ये आकर्षक प्रभू श्रीरामचंद्राचा देखावा, राजा दशरथाची हुबेहूब प्रकृती यासह विविध झाकी आणि विविध प्रकारच्या वाद्यांच्या गजराने उमरखेडकरांचे लक्ष वेधले होते. शहरातील मध्यवस्तीत असलेल्या साई मंदिरापासून या शोभायात्रेला सुरुवात झाली. सुवर्णपथ मार्गे नाग चौक, बस स्टँड ते परत साई मंदिर अशा पद्धतीने शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेचे सर्वात मोठे आकर्षक म्हणजे तापत्या उन्हातही महिला, बालगोपाल, तरुण तरुणी यासह असंख्य रामभक्तांनी आपला सहभाग नोंदविला होता. आज राम नवमीनिमित्त काढण्यात आलेल्या या शोभायात्रेने संपूर्ण उमरखेड शहर भक्तिमय वातावरण रंगून गेल्याचे दिसत येत होते. शोभायात्रेला उमरखेड पोलिसांचा तगडा बंदोबस्त होता.